मित्रांनो, महाराष्ट्र Crime स्टोरीज या YouTube चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपली आजची story दहिवडी, तालुका माण, Satara जिल्ह्यातून आहे, जेथे पूर्वीच्या रागातून दुहेरी हत्याकांड घडलं आणि त्या हत्याकांडाचा खुलासा पोलिसांनी मोठ्या परिश्रमाने केला. आंधळी, तालुका माण, जिल्हा Satara येथे चिंगूबाई रामचंद्र पवार वय अडुसष्ट या राहतात. यांना दोन मुले आहेत. दोन्ही मुलांपैकी शिवाजी हा फलटण येथे बायको मुलांसहित कामानिमित्त राहण्यासाठी आहे, तर दुसरा मुलगा संजय वय पन्नास हा आपली पत्नी मनीषासह राहतो. संजय रामचंद्र पवार याला नानासो नावाचा एक मुलगा तर सोनाली आणि माधुरी नावाच्या दोन मुली आहेत. नानासो कामानिमित्त पुणे येथे राहतो, तर सोनालीचे लग्न झालेले आहे. संजय हे शेती करून आपल्या कुटुंबियाचा सांभाळ करतात. दोन हजार तेवीसमध्ये पाऊस पाणी कमी झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. संजय यांनी देखील शेतात ज्वारी पेरली आहे. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी रात्री आठ वाजता घरातील सर्वांनी जेवण केले. विहिरीवर लाईट रात्री दहा वाजता येणार होती, म्हणून ज्वारीला पाणी देण्यासाठी संजय आपली पत्नी मनीषा यांच्यासह रात्री पवारदरा नावाच्या शिवारात गेले. मनीषा हिने विहिरीजवळच्या ज्वारीच्या पिकात युरिया विस्कटायला सुरुवात केली, तर संजय पाण्याच्या चेंबरकडे पाणी चालू करण्यासाठी जात असतानाच अचानक मागून त्याच्या डोक्यावर कुऱ्हाडीने घाव घातला गेला. लगेच दुसरा घाव त्याच्या मानेवर घालण्यात आला. तेव्हा जीवाच्या आकांताने त्यांनी मोठ्या मोठ्याने ओरडायला सुरुवात केली आणि ते जमिनीवर कोसळले. पतीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून मनीषा लगेच काय झाले म्हणून चेंबरकडे धावत आली. त्याचवेळी डाव धरून बसलेल्या अज्ञात नराधमाने तिच्याही मानेवर कुऱ्हाडीने घाव घातले. तीही तिथेच कोसळली. रात्रीची वेळ, गावापासून दूर पवारदार, आजूबाजूला मदतीला कोणी नाही. घाव खोलवर होते. रक्ताचा सडा वाहू लागला होता. अतिरक्तस्राव होऊन दोघेही तेथेच मरण पावले. सकाळी गावातीलच एक शेतकरी शेळ्या चारण्यासाठी पवारदार शिवारात गेल्यानंतर त्यांना संजय आणि मनीषाचे मृतदेह दिसले. तो पळतच वस्तीवर गेला. त्याने गावकऱ्यांना आणि पवार कुटुंबियांना याची माहिती दिली.
सर्वांनी शेताकडे धाव घेतली. गावचे पोलीस पाटील यांनी ही माहिती लगेच दहिवडी पोलीस स्टेशनला दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून दुहेरी खुनाचा प्रकार घडल्याने तातडीने उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेडगे, पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही मृतदेहाचे पंचनामे करून मृतदेह दहिवडी येथे सरकारी दवाखान्यात पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. श्वान पथकास बोलवण्यात आले. पोलीस पथकाने चातुर्याने गावात व परिसरात चौकशीला सुरुवात केली. तेव्हा चिंगूबाई रामचंद्र पवार यांनी संशय व्यक्त केलेल्या व्यक्ती व इतर ठिकाणावरून मिळालेली माहिती याचे विश्लेषण करून जी माहिती हाती लागली ती धक्कादायक होती. मयत व्यक्ती संजय पवार यांचा मुलगा नानासो हा सध्या पुण्यात राहत असला तरी दोन वर्षापूर्वी त्याने आपल्या चुलत बहिणीबरोबर गैरकृत्य केले होते. तेव्हा त्याच्याविरुद्ध त्या मुलीच्या कुटुंबाने पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला होता. ती केस अजून न्यायप्रविष्ट आहे. तिचे कुटुंब मात्र संजय पवार यांच्या कुटुंबावर चिडून होते. गेली दोन वर्षापासून त्यांच्याविषयी खुन्नस बाळगून होते. ही बाब पोलिसांना आजूबाजूला केलेल्या चौकशीत समजली. तसेच संजयची आई चिंगूबाई यांनीही आपल्या जबाबात ती व्यक्ती अर्थात बाबूराव उर्फ दादासो शहाजी पवार वय पस्तीस, राहणार आंधळी, तालुका माण, जिल्हा Satara यांच्यावर संशय व्यक्त केला होता. मागील काही दिवसापूर्वी एका रात्री दादासो यांनी घरात येऊन तुमचे संपूर्ण कुटुंब संपवून टाकतो अशी धमकी दिली होती. याच कारणावरून चिंगूबाई यांनी दादासो पवार यांच्यावर संशय व्यक्त केला होता. ही माहिती मिळताच पोलीस पथक संशयित दादासो पवार यांच्या शोधात असतानाच तो एका गाडीत लपलेला आढळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली, पण उडवाउडवीची उत्तरं देत त्याने असा बनाव केला जसं त्याला काही माहीतच नाही. त्याच्याकडे पोलिसांनी अधिक चौकशी करत पोलिसी खाक्या दाखवल्या तेव्हा त्याने आपण केलेल्या दुहेरी हत्याकांडाची कबुली दिली. Satara पोलीस अधीक्षक समीर शेख सर व अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडम या वरिष्ठांच्या सूचनेनुसार विभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनानुसार Satara दहिवडी पोलीस यांनी प्रचंड चतुराई व मेहनत घेऊन चातुर्याने या दुहेरी खुनातील आरोपींच्या मुसक्या आवळल्या. संशयित आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. Satara दहिवडी तपासातील सर्व पोलीस यांना महाराष्ट्र Crime स्टोरीज यांच्याकडून मानाचा सलाम. जय हिंद.